राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. मार्केटमधील तेजी मंदी आपणास पाहायला मिळेल. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले नऊशे सहाशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर पाच हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे माजलगाव बाजार समिती आहे, जास्तीत दर आहे पाच हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारणचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढील बाजार समिती चंद्रपूर येथे जास्तीत दर पाच हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले सहा हजार क्विंटल, जास्तीत दर पाच हजार आठशे क्विंटल, जास्तीत दर आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे जास्तीत दर आहे पाच हजार सातशे साठ रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. पाहू शकता पुढील हिंगोली बाजार समिती आहे, जास्तीत दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे जालना बाजार समिती, जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे वाशिम बाजार समिती, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.